नमस्कार, TV51च्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी TV51च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मालेगाव शहरात गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या पॉवरलूम मोटार चोरी आणि घरफोडीच्या घटनांना आळा घालण्यासाठी पवारवाडी पोलीस स्टेशनने मोठी मोहीम राबवून उल्लेखनीय यश मिळवले आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी 9 उघड गुन्ह्यांचा आढावा घेऊन तातडीने कारवाई करण्याचे आदेश दिले होते. अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू आणि मालेगाव उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बरवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पवारवाडी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक राहुल खताळ यांच्या नेतृत्वाखालील विशेष पथकाने ही कारवाई केली. गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार पथकाने कल्लू स्टेडियम परिसरात सापळा रचून स्मश तरबेज सलीम अहमद राणा, गोल्डन नगर मालेगाव आणि मोहम्मद सार्मिक मोहम्मद शोएब राणा, निखत पाक, रजापुरा मालेगाव या दोघांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी मालेगाव शहरातील विविध लूम कारखान्यामधून मोटार चोरी केल्याची कबुली दिली. या कारवाईत माळदेश शिवार येथील बंद पॉवरलूम लूम कारखान्यातून 25, कल्लू स्टेडियम परिसरातून 23, बुखारी बागेतून 16 आणि रजापुरा येथून 24 अशी एकूण 1,76,000 रुपयांच्या मोटारी जप्त करण्यात आल्या. तसेच गुन्हा क्रमांक 201/2025 अंतर्गत बर्गमन मोटरसायकलही जप्त करण्यात आली. याशिवाय पवारवाडी पोलिसांनी गुन्हा क्रमांक 227/2025 अंतर्गत संशयित शेख सद्दाम शेख शब्बीर, राहणार सय्यद पार्क, जाहिब खान मंजूर खान उर्फ लख्खा जाफरनगर, नूर मोहम्मद अकबर खान आयशानगर आणि ताहिर अख्तर अब्दुल रशीद मिल्लतनगर यांना ताब्यात घेऊन चौकशी केली. त्यांनी स्टार हॉटेल समोरील रिटेल दुकान फोडून काढलेल्या 1,96,000 रुपयांच्या रोख रकमेसह गुन्ह्याची कबुली दिली. पवारवाडी पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक राहुल खताळ यांच्या नेतृत्वाखालील पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण पाटील, पोलीस हवालदार राकेश उभाळे, पोलीस हवालदार संतोष सांगळे, निलेश निकम, उमेश खैरनार, विनोद चव्हाण, नवनाथ शेलार आणि सचिन राठोड यांचा समावेश होता. या पथकाने 5 घरफोड्या व 1 मोटरसायकल चोरीसह एकूण 6 गुन्हे उघडकीस आणले असून तब्बल 4,42,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून उल्लेखनीय कामगिरी केली आहे.
पाहत आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज TV51 news. आमचा यूट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या.